तर आज ना आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं चटपटीत आंबट तिखट आणि गोड लोणचं. तर त्यासाठी मी इथे गावरान कैरी घेतलेले आहेत दोन, आणि त्याची साल काढायची नाही आपल्याला, तसंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी ते दोन्ही कैऱ्या छान मीडियम साईजच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मोहरी, बडीसोप, जिरं, मेथीदाणे, लवंग, मिरे हे सर्व जिन्नस आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. फार जास्त सुद्धा आपल्याला भाजायचं नाही, नाहीतर लोणचं आपलं कडवट होईल. तर हे सगळं सर्व गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून त्याचं जाडसर आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे लोणच्याचा मसाला, त्यानंतर हळद, लाल तिखट, हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे गॅस बंद आहे, मी फक्त तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. तर तेल गरम असतानाच मसाले आपले भाजले जातात व्यवस्थित आणि जळतही नाही. तर त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत. हे बघा, आणि जोपर्यंत हे जे पूर्ण मसाल्याचं जे आहे ते गार होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये आपल्याला कैरी अजिबात टाकायची नाही आहे, नाहीतर पूर्ण लोणचं जे आहे ते खराब होऊ शकतं. तर हे मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कैरीचे जे काप आहेत ते टाकून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे कैरीचे काप टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे. त्यानंतर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून, तो टाकून द्यायचा आहे आणि सर्व छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मस्त असं चटपटीत हे लोणचं तयार होतं, आंबट, गोड आणि तिखट, खूपच टेस्टी लागतं हे खायला. सर्व छान व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर इथे मी बरणीमध्ये भरून ठेवते आणि मुरजल्यानंतर तर हे लोणचं खूपच छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा.
चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.